चार हुतात्मा चौकात ठाकरेंच्या शिवसेना उपशहर प्रमुखानेच केला उध्दव ठाकरेंचा पोस्टर फाडून निषेध. वक्फ बोर्ड विधेयकास संसदेत उध्दव ठाकरेंच्या पक्षाने विरोध दर्शवत विरोधात मतदान केल्याने हजारो शिवसैनिकांच्या भावना दुखावण्याचे काम उध्दव ठाकरे यांनी केले आहे. यामुळे चार हुतात्मा चौकात गुरुवारी दुपारी दोन वाजता शिवसेना उपशहर प्रमुख पदाचा राजीनामा देऊन उध्दव ठाकरे यांचा पोस्टर फाडून निषेध करत असल्याचे ओंकार चव्हाण यांनी प्रसिद्धी माध्यमासमोर बोलताना सांगितले. यावेळी विशाल पवार, वैभव चव्हाण, ऋषी जानकर, राजू कांती, अभिषेक चव्हाण, शुभम मॅगेरी यांच्यासह शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते.
जय श्रीराम, जय महाराष्ट्र. मी ओंकार चव्हाण, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी उपशहर प्रमुख आहे. गेल्या काही दिवसामध्ये संसदेमध्ये जे वक्फ बिलचा कायदा काढलेला आहे भाजपने, त्या कायद्याला उध्दव ठाकरे विरोध करत आहे. हे विरोध फक्त ते कायद्याचा नव्हे तर हा विरोध अखंड हिंदुस्थानाचा, हिंदूचा विरोध आहे. त्यासाठी मी आज शिवसैनिक म्हणून आज त्या कायद्याला समर्थन करत मी उद्धव ठाकरेंचा निषेध मानतो व त्यांचा पक्ष सोडत आहे असं जाहीर करतो.
अधिकृत असं सदस्य नाही आहे असं इथल्या स्थानिक सोलापूर शहरातील काही प्रमुख न त्यांचे आहेत, त्यांनी म्हणले की ते सदस्यच नाही आहेत, त्यांना नियुक्तीपत्र पण दिलेलं नाही असं ते म्हणतात.
माझ्या माझ्याकडं ऑफिशियली नियुक्तीपत्र आहे. माझं आपले जिल्हा प्रमुख अजय दासरी यांच्या नेतृत्वाखाली माझा पक्षप्रवेश झालेला आहे. आणखी दानवे साहेबांच्या पक्ष नेतृत्वाखाली माझा पक्षप्रवेश झालेला आहे आणि माझ्याकडे अधिकृत लेटर पॅड आहे, लेटर दिलेला आहे शिवसेनेचा उपशहर प्रमुख म्हणून.
सदस्य जे व्हावं लागतंय ते सदस्य तुम्ही झालेलं नाही असंही त्यांचं म्हणणं आहे.
अहो मग तुम्ही अधिकृत लेटर देत देतायत कसं काय आम्हाला? मग तुम्ही सदस्य नसल्याशिवाय आम्हाला अधिकृत लेटर देताय का तुम्ही? एक कुठल्याही पक्षामध्ये लेटर दिलं म्हणलं तर त्यांनी अधिकृत अधिकृत सदस्य झाला हे असं नोंद होती. मग आता तुम्ही असं म्हणताय की मला अधिकृत सदस्य नाही आहे म्हणून, हे कुठल्या धोरणावर म्हणताय तुम्ही मला? आधी माझ्याकडे नियुक्तीपत्र आहे, मी तुम्हाला वाटल्यास तर देऊ शकतो ते नियुक्तीपत्र.